ज्या ज्यावेळी आपल्यावर अन्याय होतो त्यावेळी सर्वांनी एकत्रित येऊन त्याविरोधात आवाज उठवायला पाहिजे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पनवेल तालुका पोलीस ठाण्याजवळ सुरू असलेल्या आमरण उपोषणावेळी केले. अनुसूचित जातीच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी आरपीआयचे पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारपासून सुरू असलेले आमरण उपोषण माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत सोमवारी सोडण्यात आले. तीन आरोपींपैकी मुख्य आरोपीला अटक करण्यात आल्याने हे उपोषण मागे घेण्यात आले. एका अनुसूचित जातीच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपी विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असूनही त्यांना अद्याप अटक झाली नव्हती. त्यामुळे आरोपींना अटक करण्याची मागणी करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या उपस्थितीत आणि पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण शनिवारपासून सुरू होते. आरोपी शुभम पवार याने अनुसूचित जातीच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिचा वारंवार गैरफायदा घेत युवतीची फसवणूक केली होती. यासाठी त्याला वडील कृष्णा पवार आणि आई अर्चना पवार यांनी मदत केली. या प्रकरणी या तिन्ही आरोपींविरुद्ध खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तरी देखील या आरोपींना अटक करण्यात आली नव्हती. त्याच्या निषेधार्थ तसेच तरुणीला न्याय मिळवून देत आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण सुरू होते. या उपोषणाला रविवारी आमदार प्रशांत ठाकूर यांनीही भेट देऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. दरम्यान या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शुभम पवार याला पोलिसांनी सोमवारी अटक केली. त्यामुळे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते नारळ पाणी पिऊन हे उपोषण सोडण्यात आले. यावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, सरचिटणीस प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, प्रभाकर कांबळे, दिनेश जाधव, सुरेंद्र सोरटे, मिलिंद कांबळे, प्रकाश कांबळे, नलिनी भाटकर, शारदाताई शिरोळे, सुशीला इंगळे, मल्हारी घाटविसावे, भारती कांबळे, चंद्रसेन कांबळे, अनिता साळवे, प्रशांत कांबळे, अनिल रोकडे, भास्कर ढोबळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आर पी आयचे तालुका अध्यक्ष प्रभाकर कांबळे, त्याचबरोबर गणेश जाधव, सो सो सुरेंद्र सुरते आणि त्यांच्या सहकार्याने आज गेले तीन दिवस तिथं आपल्या समाज भगिनींवरती जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधात हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मी प्रभाकर कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगलं असं हे लोकशाहीच्या तत्वाप्रमाणे अगदी अन्यायाविरुद्ध एक पाऊल उचललं. आणि आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा काल इथं आले होते. आपल्या सर्व महायुतीच्या सर्व नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं आपल्याला पाठिंबा आहे आणि त्या दृष्टीनं आमदार प्रशांत ठाकूरांनी जरा जोर दिल्याबरोबर तिथं आरोपी पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि अशाच प्रकारे ज्या ज्या वेळा अन्याय होईल त्या त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्र राहून त्या अन्यायावर आवाज उठवायचा आहे. महिलांच्या बाबतीतली भूमिका आहे ही अतिशय नाजूक भूमिका असते आणि त्याच्या बाबतीत त्याला पोलीस लोकांनी सुद्धा चांगलं म्हणजे जोर देऊन त्याच्यावर तात्कालिक असा उपाय शोधणं गरजेचं असतं. कुठल्याही गोरगरिबावर अन्याय जर झाला तर त्याकरता आपलं आता महायुतीचं शासन आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं ह्या कालावधीमध्ये ही प्रकरणं जर ताबडतोब निकाली निघली नाही तर आपल्या सरकार बदनाम होईल. या दृष्टीनं पोलीस मित्रांनी आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि आपण सर्व आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आर पी I आणि सर्व बंधू भगिनी या बाबतीत आता अरुण शेट्टी आले, प्रल्हाद केने आले, गायकवाड साहेब, ॲडव्होकेट गायकवाड सर आले, बाकी सर्व मंडळी बरेचसे आपल्या इथं हजर आहे. सर्वांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाचा विषय जो होता तो अशा आपण कांबळे साहेबांना आता विनंती केलेली आहे की त्यातला काही यश आपल्याला मिळालंय, त्या आरोपीला नुसतं पकडून चालणार नाही तर सजा व्हायला पाहिजे आणि त्या सजा होण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण नेहमी फॉलोअप करू आणि कायदेशीर मार्गाने त्याला सजा होईल असं पाहू. आणि म्हणून आपण जी आता विनंती केली की प्रभाकर कांबळे त्यांनी आपलं उपोषण त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने उपोषण सोडावं, तर याच्याकरता मला वाटते त्यांनी आता त्या आपल्या जे आपण पाणी पाजून किंवा डोस देऊन उपोषण सोडायला लावतोय तर त्यांनी सोडावं अशी त्यांना विनंती करतो. आणि आपण सर्वांनी आपल्या महायुतीचा आणि आर पी I Athawale साहेबांचा त्या सर्वांचा विजय घोष करत की अशाच रीतीनं जर कुणी दादागिरी करायला जाईल तर त्यांनी सहन करणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढील कार्यरत राहावं अशी तुम्हाला विनंती करतो.